प्रत्येकाचा प्रवास हा दोन टोकामधील प्रवास असतो. एक जन्माचे सुरुवातीचे टोक तर दुसरे मरणाचे अंतिम टोक. या दोन टोकामधील प्रवास मात्र कसा करायचा हे ज्याचे त्यानेच ठरवायचं असतं, कारण ह्या प्रवासाचा लगाम आपल्याच हाती असतो. सुरुवातीचे आणि शेवटचे अशी दोन्ही टोके केव्हा सुरू होणार आणि केव्हा संपणार या बाबतीत अनिश्चिती असली तरीही दोन टोकामधील प्रवास मात्र निश्चित असतो आणि तो कसा करायचा हे आपल्याच विचारांवर आणि वृत्तीवर अवलंबून असते. या दोन टोकामधील प्रवासालाच आपण जीवन असे म्हणतो. जे या जीवनाचा प्रवास देव, दैव, प्राक्तन, नशीब यांच्या हवाली करतात त्यांचा प्रवास अत्यंत खडतर आणि दुःखद होतो. पण जे या प्रवासाचा लगाम आपल्याच हातात ठेवून स्वतंत्र बुद्धीने करतात त्यांचे जीवन मात्र यशस्वी झालेले दिसते. तुम्ही कशा प्रकारचे जीवन जगू इच्छिता बरं?